नमस्कार, शर्मी किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला तिळाची चटणी बनवणार आहे, ती सांगणार आहे मी तिळाची चटणी कशी बनवतात आणि तीळ का खावं, तिळाचं महत्त्व पण थोडंसं सांगणार आहे तुम्हाला. तिळांना हाडं मजबूत होतात, आपल्या शरीराचं विषारी घटक कमी करतं, शक्ती येते आणि खाण्याला पण ते चांगलं असतं. म्हणून तिळाला शरीरामध्ये रक्तवाढीचं प्रमाण जास्त होतं, हे सगळे ह्याच्यामध्ये आहे. म्हणून आपण रोज हिवाळ्यामध्ये तीळ खाल्ले पाहिजे थोडे थोडे. गॅस पेटवू, गॅस पेटवला, त्याच्यामध्ये तीळ भाजून घेऊत आपण आता. आता आपण हे लाल भाजून घेऊ. तिळाचं महत्व आहे म्हणून तर आपल्या हिंदू धर्मामध्ये संक्रांतीला तिळगुळ करतात, तिळाचे लाडू करतात, संक्रांती दिवशी तीळ पाण्यात टाकून आंघोळ करतात, उटणं लावतात. आणि आपण बाकीचे सगळे त्याला म्हणतात की आपलं अंधश्रद्धा आहे, पण तीळ खाणं आणि धर्मामध्ये आपल्या सांगितलेलंच आहे तीळ कसं आहे. मी मी हे सुद्धा बनवते तिळाचा हलवा घरी, मी दाखवेन एखाद्या वेळेस व्हिडिओ करून. तिळाचं काय पण टाकायचं त्याच्यात, लवंगा टाका तुम्ही, तीळ घ्या, अजून बडीशोप टाका आणि साखरेचा पाक करून ते मंद ह्याच्यावर आचेवर असा हलवत राहा, पाक टाकून टाकून त्याला काचे येतात आणि मग ते त्याचा हलवा तयार होतो. केला मी दोन तीन वेळेस तिळाचं हे टाकून हलवा, पण आता कामामध्ये होत नाही. थोडंसं लालसर भाजले ना म्हणजे चटण्या टिकतात चांगल्या, काही होत नाही याला, महिना महिना पाणी नाही काही नाही. ह्याच्यामध्ये आपण जिरे टाकतो. ही चटणी बनवायला काय काय लागतंय हे मी तुम्हाला सांगते. जिरे, मीठ, तिखट आणि हिंग. आधी तीळ आपण आता हे छान भाजून घेऊ, खरपूस थोडंसं लाल होतंय ते. हे ना जास्त जर दिवस तुम्हाला ठेवायचं असेल ना तर छान भाजून घ्या, त्याच्यामुळं पाणी निघून जाईल आणि ते टिकल खूप दिवस आणि चव पण छान येते छान खमंग भाजलं म्हणजे. गॅस बंद केलाय, उभे एक दोन असे दाणे तोंडात टाकून बघा, त्याच्यात याचं भाजून बघा, हे थोडंसं दोन तोंडात टाकून, कारण मग याचा कच्चापणा जर राहिला तर भाजल्या गेले तर आपण आता काढून घेऊ आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊ थोडा वेळ. ते होऊन जाते, पाणी सुटतंय त्याला आणि ते थोडंसं खराब व्हायची शक्यता असते. तर आपण याला आता थोडा वेळ एक दहा पंधरा मिनिटं थंड होऊ देऊ, शांत होऊ देऊ.
थंड झाले आता. आता याच्यामध्ये आपण जिरे, तुमच्या आवडीनुसार मीठ, तुम्हाला जसं लागेल तसं मीठ टाका, तिखट जसं लागेल तसं. हिंग, जिरे, मीठ आणि तिखट टाकलेलं आहे. तुमच्या तिखट आवडीनुसार टाका तिखट. मीठ तुम्हाला जास्त लागलं जास्त, कमी लागलं कमी. तुम्हाला आवडलं तर हळद टाका, नाहीतर मी तर टाकते, कारण कलर छान येतो, मग ते छान दिसतो कलर आलं की चटणी. लसूण मात्र तिळाच्या चटणीत टाकायचा नाही, कारण तो वलसर असतो ना, मग चटणी ती खराब होऊ शकते. मग काय आता छान झालेली असे. कोरडी तुम्हाला आवडत असली तर आवडली अशी करा, नाहीतर मग याच्यात थोडंसं तेल टाकून करा. एक पोळीभर, म्हणजे नरमही होती आणि छान होती. तेल तिळाची चटणी छान लागते. तेल भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा, पराठाबरोबर खा, कशाबरोबर खा, छान लागते. एक आपलं पोहे खायच्या चमच्यानं दोन चमचे तेल टाकले. तुम्हाला पसंत पडली तशी करा ना, अशी पसंत पडली करा. तेलामुळं हे अशी दिसते. फोडू काय?
आता हे बघा, तेल टाकलं थोडंसं आणि बिना तेलाची अशी मोकळी. कुणाला अशी आवडते, कुणाला अशी तेलाची आवडते. पण तेल टाकलं ना तर ते जास्त दिवस नाही टिकत, तेलाचा वास येतो, म्हणून मग तेल न टाकताच असं मोकळी करायची. ह्याच्यापेक्षा हा कलर छान दिसायला. हे बघा किती मस्त कलर आलाय. हे जर तुम्हाला दोन चार दिवस आठ दिवस खायचे असले तर तेल टाकू शकता, आणि थोडंसं जास्त ठेवून गावाला एक आठ पंधरा दिवस न्यायचे असले तर मग हे अशी मोकळी करा. आवडल्यास तुम्ही शर्मी किचनला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.